आजचा व्हिडिओ आपला विषय खूपच वेगळा आहे आणि मला जेव्हा गरज होती ह्या व्हिडिओची त्यावेळेला मी खूप शोधला यूट्यूबवर, पण मला मिळाला नाही. तर मला असं वाटलं की आपण असा एखादा व्हिडिओ करावा. आपले जे म्हणजे माझे जे अनुभव आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात, पण मला जे काही अनुभव आले ते मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते. ह्याचा उपयोग जर कोणाला झाला तर चांगलंच आहे ना, म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवते. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आजचा व्हिडिओचा विषय आहे, जर घर तुम्ही जास्त दिवस बंद ठेवणार असाल, म्हणजे 3 महिने, 6 महिने, 9 महिने असं जर बंद राहणार असेल तुमचं घर, तर घराची आपल्या काळजी कशी घ्यावी. कारण मला खूपच ह्या व्हिडिओची गरज होती. म्हणजे शेवटी हे बघा, आपलं घर ते आपलं घर असतं. आपलं घर आपण सोडून जातो कुठे, की 3 महिन्यासाठी गेला, 6 महिन्यासाठी गेला, वर्षभरासाठी, 9 महिन्यासाठी, काय जर तुम्ही बाहेर जाता त्यावेळेला तुमचं काही दिवस गेल्यानंतर सगळं लक्ष तुम्हाला घराकडे लागतं. मग तुम्हाला आठवतं, अरे मी हे ठेवलं आहे, हे व्यवस्थित राहील ना, माझी झाडं आहेत ती व्यवस्थित राहतील ना, किंवा आपलं काही म्हणजे घरामधल्या काही वस्तू आहेत त्या खराब होऊ नये, किंवा आल्यावर आपल्याला काही त्याचा त्रास होऊ नये, असं आपल्याला नेहमीच सगळ्यांनाच वाटत असतं. कारण शेवटी हे बघा, आपलं घर ते आपलं घर. त्यामुळे आणि ह्या सगळ्या वस्तू ना आपण म्हणजे अगदी कष्ट करून कमवलेल्या असतात. आणि असं वाटतं की म्हणजे जसं आपण मुलांना <laughs> सगळं आपल्या वाढवतो, आपले जेवढं प्रेम असतं तेवढं आपल्या घरातल्या सगळ्या वस्तूंवर आपलं प्रेम असतं. कारण खूप जुन्या आठवणी असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या खराब होऊ नये किंवा त्याला काही होऊ नये असं आपल्याला वाटतं. आणि ही काळजी घेण्यासाठी किंवा बरेच दिवस घर बंद राहणार असेल आपलं, तर आपण काय करावं ह्याच्यासाठी मला जो अनुभव आला आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. अर्थात आता प्रत्येकाचे अनुभव हे वेगळे वेगळे असू शकतात. तर माझं घर म्हणजे बरेच दिवसासाठी बंद राहणार होतं आणि जाताना तर आपण साफसफाई करून जातो, पण काय होतं आयत्या वेळेला अगदी निघताना थोडाफार काहीतरी पसारा राहतो. तशी आमची बाई येऊन नंतर करतच होती, अधूनमधून घर स्वच्छ करत होती, हे बघ ते सगळं घर स्वच्छ होतं. पण बऱ्याच वस्तू असतात त्यांची काळजी घ्यायला लागते आपल्याला. हे बघा, आता पहिलं आपलं सगळा आपल्या बायकांचा सगळ्यांचा जीव कुठे अडकलेला असतो, आपल्या किचनमध्ये. किचनमध्ये किचन ट्रॉलीज, हे बऱ्याच गोष्टी असतात आपल्या आठवणीने. मायक्रोवेव्ह ओव्हन जर तुमच्याकडे असेल, फ्रीज असेल, फ्रीजची तर एवढी काळजी घ्यायला लागते, कारण फ्रीज ना तुम्ही दार बंद ठेवून चालत नाही. दार बंद ठेवून तुम्ही गेलात आणि आल्यावर तुम्ही जेव्हा दार उघडताना जरी फ्रीज म्हणजे हे असेल, काही नसेल फ्रीजमध्ये, तरी तो एक दमटपणा असतो आणि मग त्याला ना असा कुबट वास येतो किंवा आतून अशी बुरशी येते. त्यामुळे हे मी कुठेतरी वाचलं होतं, म्हणून मग मी काय केलं की फ्रीज आहे ना सगळा स्वच्छ केला, पुसून घेतला.
आणि त्याच्यामध्ये दारामध्ये एक नॅपकिन घालून ते दार लोटून ठेवलं. नॅपकिन घातल्यामुळे काय झालं की ते हवा खेळती राहिली आणि फ्रीजला भले तुम्हाला आतमध्ये धूळ गेली तर ती तुम्हाला नंतर पुसून स्वच्छ करून 2-3 वेळा पाण्याने हे करून धुवून घेता येते. पण एकदा बुरशी लागली ना तर मग खूप स्वच्छ करणं खूप कठीण होऊन जातं. त्यामुळे हे लक्षात ठेवा की कुठेही जाताना भले तुम्ही फ्रीज बंद ठेवणार असाल तर एक आपण 8-15 दिवसासाठी महिन्यासाठी गेलो तर आजकाल आपण फ्रीज चालू ठेवून जातो, पण ह्याच्यातसुद्धा एक धोका असतो. कारण आमच्याच जवळच्या नातेवाईकांकडे लग्न म्हणजे माझ्या भावाकडेच लग्न होतं आणि त्यावेळेला आम्ही एक 4-8 दिवस घरामध्ये नव्हतो आणि त्यावेळेला 2-4 दिवस आपण घरामध्ये नसलो तर फ्रीज वगैरे चालू ठेवूनच जातो ना, कारण फ्रीजमध्ये बऱ्याचशा आपल्या वस्तू असतात, फ्रीझरमध्ये वस्तू असतात. तर ते काय झालं, ते फ्रीज आम्ही चालू ठेवला होता आणि चुकून आहे ना त्यावेळेला मायक्रोवेव्हचं जे बटण आहे ते चालू राहिलं होतं. मायक्रोवेव्ह बंद होता पण बटण चालू राहिलेलं आणि आम्ही गेलो आणि जेव्हा त्याच वेळेला असं काहीतरी लोड शेडिंग आणि मग मध्येच खूप हे आलं, विजेचा जास्त व्होल्टेज आलं आणि आमचा फ्रीज खराब झाला आणि त्याच्याबरोबर मायक्रोवेव्हला पण प्रॉब्लेम आला. म्हणून ह्या गोष्टी चालू ठेवून गेलो आपण तर कधी काय होईल म्हणजे व्होल्टेजचं तर आपण काय सांगू शकत नाही ना. तर त्यामुळे ह्या दोन गोष्टी आम्हाला अगदी 4-5 दिवसासाठी गेलो होतो, पण त्याच्यानंतर आल्यावर आम्हाला ते सगळी कामं करून घ्यायला लागली. त्यामुळे काही 15 दिवस महिन्यासाठी जाणार असेल तर मला वाटतं फ्रीज शक्यतो आपण बंद ठेवून गेलेलं बरं. आणि त्याच्या दारामध्ये एक नॅपकिन किंवा एक कापड अडकवून ते दार असं म्हणजे हवा खेळती राहील असं ठेवायचं. त्यामुळे फ्रीजला तुमच्या फंगस लागत नाही, बुरशी लागत नाही, वास येत नाही, घाण होत नाही. आल्यावर भले थोडी धूळ असेल, अर्थात सगळ्या खिडक्या वगैरे बंद असल्या तर धूळ फारशी येत नाही, पण तेवढ्या म्हणजे पुसून घेतलं 1-2-3 वेळा चांगल्या पाण्याने तर स्वच्छ होऊन जातो. हे झालं फ्रीजचं. मायक्रोवेव्हचं पण सगळं म्हणजे फ्रीजचं दार उघडं ठेवायचं आणि त्याची पिन काढून ठेवायची. आणि मायक्रोवेव्हचं ते ओव्हन मायक्रोवेव्ह असेल ते पण बटन बंद करून त्याच्या पिना काढून ठेवायच्या. दुसरं म्हणजे मिक्सरचे पण पिन काढून ठेवायची. मिक्सर कधी कधी वरचं बटन चालू असतं, तसं ठेवून जायचं नाही. आणि गॅसला मी काय केलं होतं की गॅसचं सिलेंडरचं बटन बंद केलं होतं, कारण आमच्याकडे काही ट्यूब गॅस नाही आहे, तर बटन तर बंद केलं होतं. पण मी काय केलं होतं की गॅसचे जे बर्नल असतात ना, त्या बर्नलवर मी एक अशा त्यांच्या मापाच्या वाट्या राहतील अशा मी वाटीनी झाकून ठेवले होते. म्हणजे ते बर्नल आहेत ना, त्याची होल्स आतमध्ये बुजत नाहीत किंवा धूळ घाण बसून खराब होत नाही. त्यामुळे ते बर्नल सगळे मी झाकून ठेवले होते. आणि त्याच्यावर एक छान गॅसवर राहील असं एक प्लॅस्टिकचं कापड मी घालून ठेवलं होतं, म्हणजे गॅस पण छान राहील असं. आणि दुसरं म्हणजे जर आजकाल सगळ्यांकडे चिमणी असते, तर चिमणीचं काय असतं की चिमणी तुम्ही वरतून स्वच्छ केलेली पाहिजे. ते जर तेलकट असेल तर ती आधी स्वच्छ करायला पाहिजे, नाहीतर मग ती आपण येईपर्यंत त्या तेलकटपणावर धूळ घाण बसून ती अजून चिकट चिकट होऊन जाते. आणि त्याचंही बटन कुठे असेल ते बंद करून जायचं. तसंच तुमचं हे असेल ॲक्वागार्ड, म्हणजे तुमचं जे वॉटर प्युरिफायचं काय असेल त्याची पिन काढून ठेवायची, बटन बंद करून पिन काढून ठेवायची. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ट्रॉली. ट्रॉलीमध्ये काय असतं, आपण एवढं सामान बाहेर काढून ठेवू शकत नाही ट्रॉलीमधनं, बरोबर आहे ना. तर थोडं कमी करायचं सामान त्यातलं. आणि मीच काय केलं होतं, सगळीकडे त्या ह्याच्या गोळ्या मिळतात ना डांबराच्या, त्या मी सगळ्या गोळ्या मी आधी सगळं स्वच्छ करून घेतलं होतं, कारण एवढे दिवस बंद राहणार म्हणून. आणि मग मी त्या सगळ्या गोळ्या सगळीकडे ठेवून गेले होते. आणि दुसरं माझ्या एका कुठेतरी वाचनात आलं होतं की आपण जातो ना, म्हणजे काळजी काय असते की झुरळं होऊ नये, कुठे घाण होऊ नये, एवढीच काळजी असते. ते ते बंद असतं, ते घाण होत नाही आतमध्ये जास्त, पण झुरळं होऊ नये आतमध्ये. आपण आपलं काही आपलं म्हणजे चालू नसतं ना काम, त्यामुळे आपलं नेहमीचं कसं असतं, हात असतो आपलं, पुसतो, स्वच्छ करतो, तसं काही होणार नसतं. मग त्याच्यामध्ये ना मी वाचलं होतं, त्याच्यामध्ये एक मला अशी माहिती कळली की कापूर म्हणजे भीमसेन कापूर, नंतर लवंगा घ्यायच्या, एक 3-4 लवंगा घ्यायच्या आणि उदबत्ती असते ना, उदबत्तीचे तुकडे करून हे सगळं एकेका वाटीत ठेवायचं. म्हणजे आता तुमच्या एक एक पूर्ण कप्पा असेल तर त्याच्यात एखाद वाटी ते ठेवून द्यायचं. असं प्रत्येक ह्याच्यात ट्रॉलीच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक वाटी ठेवून द्यायची. त्याच्यानंतर तुमचं जे सिंक असतं ते सिंकचं पाणी जिथून जातं ते जाळी असते खाली होल, किंवा काही जणांना जाळी नसते, पण जाळी जर असेल तर ती तिथून बारीक झुरळं वगैरे बाहेर येऊ शकतात. कारण झुरळं ही कुठून येतात, नेहमी ड्रेनेज लाईनमधनंच येतात, त्यामुळे तिथून बाहेर येऊ शकतात. तर मग त्याच्यावर काहीतरी एक कापड वगैरे असं गुंडाळून ठेवायचं. हे एक काम करायचं. म्हणजे ही सगळी कामं आपल्याला करावी लागतात जर तुम्हाला आल्यावर घर स्वच्छ पाहिजे असेल तर. आणि हे झालं म्हणजे किचनच्या ट्रॉली सगळ्या स्वच्छ करायच्या, त्याच्यामध्ये प्रत्येक कप्प्यात किंवा प्रत्येक कप्प्यात नाही तरी प्रत्येक जो असा भाग असतो त्याच्यामध्ये ह्या वाट्यांमध्ये कापूर, लवंगा आणि उदबत्तीचे तुकडे हे ठेवून जायचं. हे सगळं ठेवलं तुम्ही झालं की बाकी मग सगळीकडे कुठेही जाताना तुम्ही हे मारून जाऊ शकता, हीट वगैरे मारून जाऊ शकता. आणि ते सगळं मारून स्वच्छ करायचं. दुसरं म्हणजे आता हे झालं किचनची कपाटं. जर तुमची कपाटं असतील तर कपाटांमध्ये पण वाट्यांमध्ये हे सगळं ठेवायचं, लवंगा वगैरे. त्याच्या वासाने आहे ना झुरळं होत नाही.
एक मी वाचलेलं की बकुळीची फुलं असतात ना, ती बकुळीची फुलं आणून सुकवून ती अशी वाट्यांमध्ये घालून किंवा एखाद्या डबीत घालून त्या डबीला होल करायची आणि त्या डबीत घालून ती ठेवायची, म्हणजे त्याच्या वासाने पण झुरळं होत नाही. एरवी आपण कसं असतो तर वरच्यावर आपली स्वच्छता असते, पण जेव्हा नसतो त्यावेळेला हे असं होऊ नये म्हणून ही काळजी घ्यायची. जर बकुळीची फुलं तुम्हाला मिळाली तर तुम्ही पण हा प्रयोग करून बघा की झुरळं होत नाहीत. शक्यतो ना जे ओनरशिप फ्लॅट सिस्टीम असते ना, अशा लोकांकडे झुरळं जास्त होतात, कारण जरी आपण स्वच्छ ठेवलं ना तरी दुसरं ड्रेनेजचं पाणी जे येत असतं पाईपमधनं त्याच्यामधनं झुरळांचा वावर जास्त होतो. आता हे सगळं झालं आपलं किचनचं. कपाटं वगैरे सगळी स्वच्छ करून सगळ्या ज्या आपल्याला काय बाटल्या डबे लागत नाहीत ते मी काय केलेलं आहे, एक मोठा माझा दळणाचा 10 किलोचा डबा होता, त्याच्यात सगळ्या बाटल्या ज्या काचेच्या होत्या त्या सगळं सामान संपवून उरलेलं देऊन टाकलेलं आणि सगळ्या बाटल्या स्वच्छ करून धुवून वाळवून मी त्या डब्यात सगळ्या घालून ठेवलेल्या. चमचे जे काय तुमचं एक्स्ट्राचं असेल सगळं सगळं त्यात घालून ठेवायचं, बाहेर काहीही ठेवायचं नाही. आणि जे स्टीलचे डबे असतील ते एकात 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 घालायचे आणि मग ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने मी सगळं सामान त्या डब्यांमध्ये ठेवलं होतं. आणि तुम्हाला खोटं वाटेल, मी जवळजवळ 8-9 महिन्यांनी आले आणि आतलं सामान इतकं स्वच्छ होतं, कुठेही काही घाण झाली नाही, अजिबात किचनमध्ये एक नावाला झुरळ नव्हतं, मुंगी नव्हती, काहीही नव्हतं, इतकं किचन स्वच्छ राहिलेलं. हां, अर्थात आता वरती कुठे जाळ्या बिळ्या झाल्या असतील त्या मला काढाव्या लागल्या, पण बाकी सगळं किचन माझं स्वच्छ होतं एकदम. म्हणजे कुठेही काही आतमध्ये ट्रॉलीच्या आतमध्ये पण कुठेही घाण नाही, काही नाही, काही राहिली नाही. आणि दुसरं म्हणजे एक आहे की माझ्या ना खूप जुन्या ट्रॉली आहेत, तर त्यावेळेला ना खाली अशी पट्टी नसायची, म्हणजे त्या ट्रॉली त्यावेळेला असं जे खालून आहे ना फट आहे माझ्या ह्याला, की खूप जुन्या असल्यामुळे खालून फट आहे आणि त्या फटीतनं ना कचरा किंवा झुरळं वगैरे पण काही किडे मुंगी असं जाऊ शकतं. मग मी काय केलेलं, एक जाड कागद असे मी जमा करून ठेवले होते आणि त्याच्यानं अशा बारीक बारीक पट्ट्या केल्या होत्या. आणि त्या पट्ट्या मी जेव्हा यायच्या आधी ट्रॉली म्हणजे आपल्याला आता जास्त उघडायची नाही त्यावेळेला त्या पट्ट्या आहेत ना मी खालून सगळ्या अशा ढकलून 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 घट्ट अशा लावून टाकलेल्या, कारण तिथे कापड तर जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे कागदाच्या ह्या अशा जाड कागदाच्या पट्ट्या मी, किंवा तुमच्याकडे असं पुठ्ठा पुठ्ठा म्हणजे असं कडक नको आहे, तर असं काय असेल तर तेच तुम्ही आतमध्ये घालून लोटून ठेवा, म्हणजे आतली घाण बाहेर येत आणि बाहेरची पण धूळ घाण आतमध्ये जात नाही. त्यामुळे माझ्या ट्रॉली एकदम स्वच्छ राहिल्या. आणि ही टीप मला तुम्हाला द्यायची होती की असं ज्यांच्याकडे खाली पट्टी आहे त्यांना काही प्रश्नच नाही आहे, कारण तिथून काही घाण धूळ काही जात नाही आतमध्ये. पण ज्यांच्याकडे जुन्या ट्रॉलीज आहेत, पट्ट्या नाही आहेत खाली, त्यांनी मात्र हे असं केलं. आणि नेहमीच्या नंतर मग मी आता तेच करते, महिना 2 महिन्यातनं त्या पट्ट्या बदलते. नाही तर आधी काय व्हायचं माहिती आहे का, बाईनी झाडलं ना मावशीनी की झाडलं की तो कचरा उडून आतमध्ये जायचा. मी म्हणायची दर 2-4 ट्रॉली उघडली की आतमध्ये कचरा येतो कुठून. नंतर माझ्या लक्षात आलं की हा बाई झाडताना तो कचरा आतमध्ये जातो. मग कढीपत्ता असायचा, कधी काय एखादं लसणाचं कांद्याचं साल असायचं, मग हा कचरा, मग ते अशा त्या पट्ट्या लावल्यामुळे मला आता अजिबात आतमध्ये कचरा जात नाही. अधूनमधून त्या पट्ट्या काढायच्या, स्वच्छ करायचं, परत पट्ट्या त्या लावून टाकायच्या आणि आतमध्ये पण स्वच्छ राहतं, म्हणजे घाण होत नाही काही. आता ज्यांच्याकडे म्हणजे आत्ताच्या ट्रॉलीची पद्धतच अशी आहे की त्यांना लाकडी पट्टी असते खाली त्या आणि त्याच्यावर ट्रॉली असतात, त्यामुळे त्या पट्टीमुळे आतमध्ये घाण जातच नाही. आता हे झालं आपलं किचनचं. त्याच्यानंतर आपलं बेड, नंतर हे असतं, कपाटं असतात. कपाटांमध्ये तर आपले चांगले चांगले कपडे असतात. आणि नेहमी तुम्हाला माहिती आहे की पावसाळा सुरू झाला की पावसाळा संपताना किंवा पावसाळ्यातसुद्धा बरेच दिवस तुम्ही कपाट उघडलं नाही, बरेच दिवस तुम्ही कपडे काढले नाही की कपड्याला एक असा थोडासा वास येतो. आणि असा वास आला ना की कपडे पण खराब होतात ना आपले. त्यामुळे आपल्या भारी भारी साड्या असतात, सगळं असतं. तर ते एरवी कसं मी जरा पाऊस निवला म्हणजे जरा मध्ये अधेमध्ये ऊन पडलं किंवा हे झालं की सगळ्या साड्या काढून अशा पसरून हवेवर ठेवत असते. पण बंद असल्यावर आपण काहीच करू शकत नाही. मग मी काय केलेलं, सगळ्या साड्या अशा छान ठेवून त्याच्यामध्ये पण मी उदबत्ती, कापूर, त्या ह्याच्या डांबराच्या गोळ्या आणि हे लवंग, हे सगळं मी असं प्रत्येक डब्या डब्यातनं अशा उघड्या डब्या ठेवल्या होत्या आणि ठेवून दिलं होतं. आणि अशा पाच सहा पाच सहा लवंगा जिथे आपण साड्यांच्या घड्या घालून ठेवतो ना, त्या घड्यांच्या खाली मध्ये, घड्यांच्या आतमध्ये अशा पाच सहा पाच सहा लवंगा, उदबत्तीचे तुकडे असे सगळे टाकून ठेवलं होतं. आणि खरंच सांगते तुम्हाला की एकही कपड्याला वास नाही. एवढा पावसाळा गेला, कपाटं बंद होती, तरी कपड्याला अजिबात वास नाही. 8-9 महिन्यात मी धुवून ठेवलेले कपडे होते ते तसेच्या तसे राहिले, कुठेही घाण झाले नाही, कुठेही वास आला नाही. हां, हे सगळं झालं आता कपाटं. बेडवर तर काय आपण चादरी उशा सगळ्या एकत्र मध्ये टाकायच्या, त्याच्यावर एक जुनी चादर घालून टाकायची, ते काम संपतं आपलं. त्याचं काय एवढा बाकी जे काय असेल ते ट्रॉलीमध्ये टाकून द्यायचं. ट्रॉलीमध्ये पण असंच ठेवायचं सगळं, लवंगा आणि सगळं उदबत्तीचे तुकडे आणि कापूर वगैरे आणि डांबराच्या गोळ्या असं सगळं टाकून ठेवायचं. बेडचे जे 4 पाय असतात ना, तिथे पण सगळीकडे गोळ्या ठेवून जायचं आणि ह्याचा स्प्रे मारून जायचा.
बेगॉन किंवा जे काय असेल तो तुमच्याकडे हीट वगैरे जे असेल ते स्प्रे मारून जायचं. कपाटांच्या मागे मारायचं, बेडच्या मागे मारायचं, तुमचं काही फर्निचर असेल तिकडे ड्रेसिंग टेबल वगैरे तर त्याच्याही मागे सगळीकडे मारून ठेवायचं. म्हणजे मग तारं खिडक्या बंद असतात त्यामुळे मग तो वास पण राहतो आणि अजिबात झुरळ मुंगी काही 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 होत नाही. हे माझी एक महत्त्वाची टीप आहे की ज्यांना कोणाला घर बंद ठेवायचं आहे त्यांनी घराचीही अशी काळजी घ्या. थोडी मेहनत पडेल तुम्हाला, पण तुम्हाला आल्यावर अजिबातच काही त्रास होणार नाही. आणि दुसरं म्हणजे मला एक सांगायचं आहे की जरी आपलं बेसिन म्हणजे आपल्याला वाटतं की आता बेसिन आहे, बेसिनमध्ये काय होणार आहे, पण हा मला एक वाईट अनुभव आलेला आहे की आमचं बेसिन आहे ना, त्या बेसिनचा म्हणजे त्या पाईपमधनं छोटे छोटे उंदीर येऊन त्या बेसिनचा पाईप तो जो होता जोडलेला ड्रेनला, तर तो पाईप खाऊन उंदीर सगळे बाहेर आले होते बाथरूममध्ये. आणि म्हणजे येत होते आमचे नातेवाईक येत होते अधूनमधून घर बघायला किंवा हे, तर त्यांच्या हे लक्षात आलं आणि मग ते उंदीर जायचे, म्हणजे उंदीर राहायचे नाही, ते यायचे आणि जायचे. तर मग त्यांनी आता काय करू शकत नाही ना आपण, ह्याला पाईप खाऊन आले आता प्लॅस्टिकचा पाईप, तर मग त्यांना मग सांगून ठेवलेलं की काहीतरी वजनदार वीट दगड असं आणून ते जे ड्रेनेजचा पाईप आहे त्याच्यावर ठेवा आणि त्याच्यावर अजून काहीतरी वजन ठेवा, म्हणजे ते ढकलून येणार नाही उंदीर. आणि मग त्यांनी उंदराचं एक म्हणजे त्या गोळ्या मिळतात औषध, ते आणून बाथरूममध्ये एका कागदावर ठेवलं आणि उंदीर मरून गेले, ते त्यांनी टाकून दिलं औषध. आणि नंतर मग ते हे काहीतरी असं जड ठेवलं त्या पाईपवर आणि मग ते उंदीर यायचे बंद झाले. पण दुसरं मला एक गोष्ट सांगायची आहे की हे झालं फ्रीज, किचन, आपल्या बेसिनचे पाईप वगैरे हे सगळं झालं. हां, आणि दुसरं एक गोष्ट सांगायची म्हणजे की उंदरांना बाथरूममध्ये काही मिळालं नाही तर त्यांनी आमचं जे दार आहे ना बाथरूमचं, ते प्लॅस्टिकचं आहे आणि त्यांना काहीच खायला मिळालं नाही, बाहेर पण येता येत नव्हतं, तर त्यांनी ते प्लॅस्टिकच्या दाराची कड जी असते ना, डिझाईन होतं आणि त्या डिझाईनची कड आहे ना, ती कुरतडून कुरतडून त्यांनी ते खाल्लं. आणि ठीक आहे, म्हणजे दार काही खूप खराब झालं नाही आहे, पण सगळे असं कुरतडल्या कुरतडल्यासारखं दिसत होतं. मी आल्यावर म्हटलं हे दार असं का दिसतंय, आधी तर असं नव्हतं. मग बघितलं तर ते सगळं दार आहे ना कुरतडून टाकलं होतं उंदरांनी, म्हणजे त्यांच्या दातांनी हे करून कुरतडलेलं. मग नंतर आल्यावर स्वच्छ धुवून घेतलं, बेसिनचा पाईप लावून टाकला आम्ही. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे की आमचं वॉशिंग मशीन आहे ना, ती कल्पना नव्हती आम्हाला एवढी. वॉशिंग मशीनचं जे तुम्ही ड्रेनचा पाईप असतो ना, तो काय केलेला आम्ही की म्हणजे असं सगळं जोडलेलंच होतं ना सगळं, तर ड्रेनचा पाईप आम्ही काढून बाहेर ठेवला होता आणि त्या ह्याच्यावर आहे ना, तो जो ह्याचा पाईप असतो त्या पाईपावर आम्ही काहीतरी जड वस्तू ठेवली होती का नाही ठेवली, गडबडीत काही लक्षात नाही, पण त्या ड्रेनेजच्या ह्याच्यातनं उंदीर आले, त्या पाईपमधनं वॉशिंग मशीनमध्ये घुसले. आता ते कसे घुसले मला माहीत नाही. आणि त्यांनी अक्षरशः वॉशिंग मशीनच्या आतमध्ये मी एवढ्या त्यांच्या उंदराच्या लेंड्या भरून काढल्या, एवढ्या लेंड्या होत्या एवढ्या. आणि तेवढं मात्र त्या खोलीमध्ये एक जे छोटी खोली आहे त्याच्यामध्ये काही कपडे होते थोडे धुवायचे वगैरे असेच ठेवून गेले होते, तर ते कपडे कुरतडले, एक चादरी होत्या, चादरी कुरतडल्या. आणि वॉशिंग मशीन आता आम्ही आल्यावर आम्हाला असं वाटलं की चला आता आपले कपडे धुवायचे राहिले आहेत बरेच, तर आपण सकाळी दुसऱ्या दिवशी उठल्यावर पहिलं वॉशिंग मशीन लावून टाकू. मग वॉशिंग मशीन असं तर बाहेरनं छान दिसत होतं, मी वॉशिंग मशीन लावायला उघडलं तर आतमध्ये हे काय काळं काळं, म्हणून मी नीट बघितलं तर सगळ्या उंदराच्या लेंड्या. म्हणजे त्या लेंड्या सगळ्या काढून हातात ग्लोव्ज घातले मी आणि संपूर्ण त्या लेंड्या काढून एका पिशवीत भरल्या मी. आणि त्याच्यानंतर त्याच्यात पाणी चालू करून ते पाणी सगळं ड्रेन होऊन दिलं. आणि ते वॉशिंग मशीनच्या आतमध्ये जे क्लीनर असतं ते क्लीनर टाकलं. त्याच्यानंतर ते वॉशिंग मशीन पूर्ण क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर परत एकदा साबणाच्या पाण्याने साबण टाकून असंच नुसतं साधं धुवून घेतलं, म्हणजे चालू केलं आणि धुवून घेतलं. त्याच्यानंतर परत साध्या पाण्याने धुवून घेतलं. म्हणजे तुम्हाला सांगते की जवळजवळ 2 ते 3 तास या वॉशिंग मशीनच्या मागे गेले. आणि नशिबाने आम्हाला वाटलं की आता उंदीर आतमध्ये गेले आहेत, म्हणजे कुठेतरी आतल्या वायरी बिरी कुरतडून ठेवल्या असतील, तर आता आपलं काय वॉशिंग मशीन चालणार नाही. पण ते चालू केल्यावर नशिबाने चालू झालं आणि काही प्रॉब्लेम आला नाही. पण वॉशिंग मशीन साफ करताना माझी दमछाक झाली तुम्हाला सांगते, कारण बाई येईपर्यंत शक्यच नव्हतं आणि बाई आल्यावरसुद्धा बाई करेल की नाही हे पण माहीत नव्हतं ना. त्यामुळे दुसरं कोणावर आपण अवलंबून राहू शकत नाही, आपलं काम आहे हे आपल्याला करायलाच पाहिजे. मग मी काही नाही, मी इथला तिथला विचार केला नाही, हातामध्ये ग्लोव्ज घातले आणि व्यवस्थित एक कापड घेतलं, त्या कापडाने सगळं गोळा करून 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 भरलं, टाकून दिलं. वॉशिंग मशीन खूप वेळा धुवून घेतलं. त्याच्यानंतर जुने पुराणे कपडे टाकले, ते करून घेतले आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमचे कपडे लावले. म्हणजे तेवढं करेपर्यंत आम्हाला 3-4 तास गेले ह्याच्यामध्ये. आणि हा एक खूप म्हणजे खूप वाईट अनुभव आला. तर हे जेव्हा आता लक्षात ठेवा, म्हणजे जेव्हा तुम्ही कुठे जाता तर तो पाईप जेव्हा आपण काढतो, ड्रेनेजमध्ये घातलेला जो पाईप तो काढतो, पाणी ड्रेन व्हायचा, तर त्या पाईपाच्या आतमध्ये काहीतरी जुने कापडं भरून वरती प्लॅस्टिक दोन लावून परत वरती कापड लावून काहीतरी करून असं बांधून ठेवा.
कारण आमच्या नातेवाईकांच्याकडे पण ते पण असे 6-6 महिने नसतात, तर त्यांनाही आलेला हा अनुभव आहे की त्यांचेही बेसिनचे पाईप जे प्लॅस्टिकचे असतात ते नेहमी कुरतडले जातात आणि बाथरूम किंवा ह्याच्यामध्ये बेसिनमधनं उंदीर आतमध्ये येतात. त्यामुळे ही काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे बाकी आपण स्वच्छता केली किंवा झुरळ होऊ नये, हे होऊ नये म्हणून सगळीकडे गोळ्या, कापूर, लवंगा हे सगळं ठेवून गेलो, वासासाठी सगळं छान करून गेलो, घर घाण झालं नाही. पण वॉशिंग मशीन खराब केलं, बेसिनचे पाईप सगळे खराब झाले, कुरतडले त्यांनी आणि दार कुरतडलं. नशिबाने दाराला होल वगैरे काही पडलं नाही. पण आता ह्या काळजी म्हणजे जेव्हा कोणी जातं कुठे बाहेर तेव्हा सगळ्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. दुसरं, आपल्या खिडक्या वगैरे असतात, पडदे वगैरे लावून जातो आपण. आणि मी काय केलं माहिती आहे, स्लायडिंग विंडो असतात ना, तर आपले 2 खिडक्या असतात ना, आपण 2 स्लाईड करतो आणि त्याच्यामध्ये अशी फट असते ना, तर मी हेही सगळी तयारी आधीच करून ठेवलेली. मी मोठे मोठे पेपरचे असे पट्ट्या करून ठेवल्या होत्या आणि जायच्या आधी मी मधल्या जे स्लाईडच्या मध्ये जी फट असते ना, त्या फटीमध्ये सगळीकडे अशा पट्ट्या घालून पॅक करून टाकलेलं. त्यामुळे तिथूनही हवा येणार नाही, म्हणजे धूळ येणार नाही, हवा येणार नाही म्हणण्यापेक्षा धूळ येणार नाही आणि घर खराब होणार नाही, ही काळजी मी घेतली होती. बाकी मग बाहेरच्या बाजूनी घाण झालं तर आपण कोणाला तरी बोलवून बाहेरनं खिडक्या वगैरे नंतर साफ करू शकतो. पण आतून सगळं छान राहिलेलं, माझ्या आतून कुठेही घाण झालं नाही. आणि बाई येत होती अधूनमधून, ती स्वच्छ करत होती सगळं आणि त्यामुळे आतलं तर सगळं स्वच्छ होतं. पण उंदरांनी खूप धुमाकूळ माजवलेला. चांगलं एक ब्लँकेट होतं ते पण कुरतडून टाकलेलं, चांगले चांगले कपडे होते ते कुरतडले, चादर कुरतडली. आणि हे वॉशिंग मशीनचा तर खूपच अनुभव आमचा म्हणजे हे आहे की हा मला वाटलं सांगावा की कोणी जाताना वॉशिंग मशीन हे कोणाला आला असेल तर त्यांनाही वाटेल की अरे हो असं होतं. पण आम्हाला आणि आमच्या नातेवाईकांना पण असं झालेलं आहे की उंदरांनी खूप त्रास दिला. झुरळं बिरळं होत नाहीत आपण जर नीट काळजी घेऊन गेलो तर, पण उंदरांचा त्रास होतो. आणि कितीही नाही म्हटलं तरीही ड्रेनेजच्या लाईनमधनं उंदीर येतात. ही डोक्यात कल्पनासुद्धा नाही की बेसिनच्या पाईपलाईनमधनं, ड्रेनेजमधनं उंदीर. कारण काय होतं की पाणी आमचं जे फ्लश होत व्हायचं आणि जायचं, त्याच्यामुळे रेग्युलर पाणी जात असल्यामुळे आम्ही असताना कधी असा उंदरांचा त्रास झालाच नाही, म्हणजे आमच्या डोक्यातसुद्धा नाही असं होईल म्हणून. पण जेव्हा पाणी नव्हतं, ती लाईन कोरडी पडलेली, तेव्हा त्याच्यातनं उंदीर आले आणि हा त्रास झाला. आता मला असं वाटलं की हे सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्या, कारण ह्या उपयोगी गोष्टी आहेत. कारण मी स्वतः हे व्हिडिओ शोधत होते जायच्या वेळेला की असं जर कोणाचं काही अनुभव असतील, कोणी कशी काळजी घ्यावी वगैरे काही लिहिलं असेल ह्याच्यामध्ये तर आपल्याला उपयोगी पडेल म्हणून मी शोधत होते, तर मला मिळालं नाही. पण मी हे माझे अनुभव तुम्हाला शेअर केलेत. बघा तुम्हाला ह्याचा उपयोग झाला तर ज्यांना कुठे बाहेर जायचं आहे त्यांना हा नक्की होईल उपयोग ह्याचा, म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. धन्यवाद.